जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रवीण पाटील यांच्या प्रचाराची जाहीर सभा वानखेड फाटा येथील शिवसृष्टीवर पार पडली. या सभेला वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांनी मार्गदर्शन केले. सभेला जनतेचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. हजारोच्या संख्येने शहरी आणि ग्रामीण भागातील महिला व पुरुष मंडळी ही सभेला जमली होती. या सभेत महिलांची लाक्षणिक उपस्थिती पाहायला मिळाली. सुजातदादा आंबेडकर यांनी मार्गदर्शन करताना डॉक्टर प्रवीण पाटील यांनाच विजयी करा असा संदेश उपस्थितांना दिला. सुजातदादा आंबेडकर हे सभेमध्ये काय म्हणाले ते ऐका.
की बाळासाहेब यांची तब्येत आता बरीच बरी झालेली आहे, ते सुधारलेले आहे. आणि ज्यांना कोणाला वाटत होतं की बाळासाहेब हॉस्पिटलमध्ये गेल्यामुळे आपली निवडणूक सोपी झाली आहे, आपला मार्ग मोठा झालाय, त्या जल्द ही हमारे बीच में मैदान में आएंगे. और जब बाला साहब मैदान में आएंगे, एक ऐसा खोपचा नहीं रहेगा इस महाराष्ट्र में जहां पे तुम जाके छुप पाओगे. आणि आपल्याला मित्रांनो कोणत्याही परिस्थितीत ही लढाई जिंकायची. हे आपल्याला संपवायला निघालेले माहिती होतं आपल्याला. इकडचं भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, शिवसेनेचे दोन्ही तुकडे असो, राष्ट्रवादीचे दोन्ही तुकडे असो, हे आपल्याला संपवायला निघालेले होते, आपल्याला माहिती आहे. आपल्या पाड्यांवरती हल्ला केला, यांनी आपल्या मोहल्ल्यांमध्ये घुसून मारले, खैरलांजीवरती आपल्यावर हल्ला केला, भीमा कोरेगावमध्ये हल्ला केला. अक्षय भालेराव नावाचा वंचित बहुजन आघाडीचा एक कार्यकर्ता होता, त्याला नांदेडमध्ये मारण्यात आलं. आणि आता हे बाळासाहेबांच्या प्रकृतीवरती सुद्धा उतरलेले आहे. आणि आपण हे खपवून घेणार आहोत का? आपण शांत बसणार आहोत का? आता ह्या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीत या प्रस्थापितांना घरी बसवल्याशिवाय आपण थांबायचं नाही. कारण तुम्हाला सांगतो, आपली एक सोपी संकल्पना होती, आपला एक खूप सोपा विषय होता की आम्हाला इकडे वंचितांची सत्ता उभी करायची. मोठ्या पद्धतीने इकडच्या बहुजनांनी, आदिवासींनी, मुसलमानांनी आणि दलितांनी हे महाविकास आघाडीला, इंडियाला लोकसभेला मतदान केलं. पण त्याच्या बदल्यात आपल्याला काय मिळालं? काहीच नाही. जेव्हा आरक्षण संपवायचा मुद्दा आला तेव्हा काँग्रेसची लोक तोंडात दही टाकून गप्प बसले आणि अधिकारांसाठी लढतात. आणि या निवडणुकीमध्ये आपण या काँग्रेस या महाविकास आघाडीच्या किंवा इंडियाच्या बांडकुळांना नाही, तर आपल्या स्वतःच्या हक्काच्या आमदारांना निवडून द्यायचंय मित्रांनो.
तुम्ही सोपा गोष्ट बघून घ्या. काँग्रेसची यादी जाहीर झाली आहे, राष्ट्रवादीची यादी जाहीर झाली आहे, शिवसेनेची यादी जाहीर झाली आहे. या तिघांच्या यादीमध्ये एकाही दलिताला किंवा एकाही आदिवासाला राखीव जागेच्या बाहेर तिकीट नाही मिळालं. आता तुम्ही मला सांगा, जे आपल्याला हे समजतात की आपली अवकात राखीव जागेच्या बाहेर लढायची नाही, त्यांना आपण मतं देणार का? मतं तर देणार नाही, पण त्यांच्या राखीव आणि राखीव जागेच्या बाहेरच्या सीटा सुद्धा पाडून दाखवणार आपण.
अजिबात नाही.
आणि दुसऱ्या बाजूला एक समजून घ्या, मोठ्या प्रमाणामध्ये मुसलमान बांधवांनी मतदान केलं. आज अख्ख्या 288 पैकी काँग्रेसनी फक्त 3 मुसलमान उमेदवार दिले, राष्ट्रवादीने दिला 1 आणि शिवसेनेने दिला 0. तर हे बघा की आपल्याला हे फक्त समजतात की आपली अवकात, आपली लायकी ही फक्त ह्यांना बटन दाबायची आणि ह्यांना मतदान करायची. आणि आपण वंचितांची ही पार्टी, वंचितांचा हा पक्ष आणि वंचितांचा हा निर्धार ह्याच्यासाठी केलाय की आम्हाला त्या प्रस्थापितांना हे दाखवून द्यायचंय की आमची लायकी फक्त तुम्हाला बटन दाबून जिंकून द्यायची नाही, तर आमची लायकी स्वतः निवडून येऊन सभागृह गाजवायची आहे. आणि म्हणूनच एक सोपी आपण संकल्पना काढली होती. आपण एवढी सोपी संकल्पना काढली होती की आता आपल्याला आपलं खानावळ पाहिजे. आता इकडच्या प्रस्थापित मराठ्यांच्या खानावळीमध्ये आपण खाणार नाही, आपल्याला पाहिजे आपली स्वतःची खानावळ. कारण तुम्ही मुद्दा समजून घ्या, इतके वर्ष आपण ह्या प्रस्थापितांच्या खानावळीमध्ये लाईन लावून उभं राहिलेलो, आपल्या ताटात काही पडलं का? नाही. म्हणून आपली छोटीशी संकल्पना आहे की एक वंचितांची खानावळ उभी करायची. त्या वंचितांच्या खानावळीमध्ये आपलंच ताट, आपलंच जेवण, आपलाच वाढपी, आपलं चूल, आपलीच मटण आणि आपलंच बोकड. सोप्या भाषेत सांगतो, सोप्या भाषेत सांगतो, दुसऱ्याकडे गेलो तरी आपल्याला जेवण मिळत नाही. आपल्याला आपल्या जेवणात, आपल्याला आपल्या ताटात आपल्या पोट भरेल इतकं जेवण पाहिजे. पाहिजे की नाही पाहिजे? पाहिजे. आता तुम्हाला सोप्या शब्दात सांगू का याचा अर्थ काय होतो? आपलं ताट म्हणजे काय? आपला मतदारसंघ. आपलं जेवण म्हणजे काय? आपलं मत. आपला वाढपी म्हणजे कोण? आपला उमेदवार. आणि आणि आपली खानावळ म्हणजे काय? आपली खानावळ म्हणजे काय? आपला पक्ष. आणि म्हणून आपण हा निर्धार केलाय की आता या प्रास्थापितांच्या खानावळीत जायचं बंद करायचं. आपला पक्ष, आपला उमेदवार, आपलं मत, आपली सरकार. आणि मग बघू आपल्या वाटेला कोण येतं आणि कोण उभं राहतं, कोणाची हिंमत होते. लय दिवस झाले आपण यांच्या खानावळी समोर लाईन लावले, ताटात काय पडायच ना, बस झालं. आपल्यामध्ये ताकद आहे, आपल्यामध्ये क्षमता आहे, आपल्यामध्ये जिद्द आहे. यांच्या खानावळीवरती कुलूप मारू आणि शेजारी यांच्याहून दुप्पट मोठी वंचितांची खानावळ उभी करू. आणि धनगर असेल, साळी असेल, माळी असेल, तेली असेल, वंजारी असेल, कैकाडी असेल, कोलाटी असेल, भटके विमुक्त असतील, घैसाडी असतील, आदिवासी असतील, भिल्ल असतील, हटकर असतील, गोंद असतील, बारी असतील, मुसलमान असतील, बौद्ध असतील, मातंग असतील, चर्मकार असतील, या सगळ्यांना या खानावळीमध्ये जेवण मिळेल. आणि एकही वंचित माणूस जेव्हा वंचितांची खानावळ उभी राहील त्याच्या पुढे उपाशी राहणार नाही. पण आपली ही वंचितांची खानावळ चालू करायच्या आधी आपल्याला एक महत्वाची मोठी लढाई जिंकायची आणि ती लढाई आहे ही येती निवडणूक. तर आता आपल्या सर्वांना, आपण स्वतःच अशोक भाऊ सोनवणे, आपण स्वतःच डॉक्टर प्रवीण पाटील, आपण स्वतःच बाळासाहेब आंबेडकर या भूमिकेमध्ये जाऊन घरोघरी प्रचार करायचा. प्रत्येक मत वंचिताला पडणारं मत हे बाळासाहेबांना मत, हे डॉक्टरांना मत, हे वंचित बहुजन आघाडीचं मत असणार आहे. आणि ह्या मतासाठी कुठेही पुढे मागे नाही करायचं. ताकदीने घरोघर पिंजून काढायचे, इतरांची घरं जायचे, अदर समाजपर्यंत पोहोचायचं आहे, ओबीसी पर्यंत पोहोचायचं आहे, मुसलमानांपर्यंत पोहोचायचं आहे, आदिवासींपर्यंत पोहोचायचंय, लेवा पाटलांपर्यंत पोहोचायचंय आणि रयतेच्या मराठ्यांपर्यंत सुद्धा पोहोचायचंय. कारण आता मराठ्यांचा एक नवीन खेळ झाला या महाराष्ट्रामध्ये. आपल्या सर्वांना माहिती होतं की एक मोठं आंदोलन जरांगे पाटील यांच्या स्वरूपाने उभं राहिलं होतं आणि बाळासाहेब जेव्हा जेव्हा त्यांना भेटले होते तेव्हा तेव्हा त्यांनी समजून सांगायचा प्रयत्न केला होता की मराठ्यांना आरक्षण पाहिजे, पण ते ओबीसीच्या ताटामध्ये नको. ओबीसीचं ताट वेगळं राहिलं पाहिजे आणि मराठ्यांचं ताट वेगळं राहिलं पाहिजे. याचा अर्थ असा कुठेही नाही होत की मराठ्यांना आरक्षण नकोय. मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, पण ओबीसीच्या ताटाला, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता. ही भूमिका वंचित बहुजन आघाडीने नेहमी घेतली.
आणि आम्हाला वाटलं होतं की जरांगे पाटील यांचं आंदोलन जेव्हा उभे राहिलं तेव्हा निजामी मराठा, साखर कारखान्यातला मराठा, शिक्षण सम्राट मराठा आणि सहकार लॉबीचा मराठा यांची खानावळ बंद होऊन एक रयतेच्या मराठ्याचा शिवाजी महाराजांच्या मराठ्यांची एक खानावळ उभी राहील. पण जेव्हा जरांगे पाटील हे म्हटले की मी लढणार नाही, तेव्हा एक गोष्ट आपल्या सर्वांना स्पष्ट झाली की ही खानावळ परत निजामी मराठ्यांचीच उभी राहणार आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या सर्वांना, आणि ह्या गोष्टीमध्ये ताळमेळ लागतोय की नाही मला सांगा. आपल्या सर्वांना माहिती आहे की जरांगे पाटील मराठ्यांना आंदोलन करत होते कारण मराठ्यांना आरक्षण पाहिजे, माहिती आहे सर्वांना. आणि दुसऱ्या बाजूला हे पण बघा की महाराष्ट्रामध्ये किती सीट आहेत? 288. त्या 288 पैकी 200 तर आमदार मराठीच आहेत. मग आता मला सांगा की ज्या समाजाचं 200 आमदार आहेत त्या समाजाला आरक्षण का पाहिजे? त्या समाजाला आरक्षण ह्याच्यासाठी पाहिजे कारण 50 कुटुंबांनी अख्ख्या समाजाच्या वाटचं खाऊन घेतलं. आणि म्हणून आज जळगाव जामोद इथे एक रयतेचा मराठा हे वंचित बहुजन आघाडीची भूमिका घेऊन, वंचितांची भूमिका घेऊन आज आपल्या सर्वांमध्ये उमेदवार म्हणून उभे. आणि आपल्या सर्वांचं कर्तव्य राहतं की जेव्हा एक छत्रपती शिवाजींचा मावळा, एक रयतेचा मराठा हा आंबेडकरवादी भूमिका घेऊन, वंचित बहुजन आघाडीची भूमिका घेऊन, वंचितांचा झेंडा घेऊन, बाळासाहेबांची भूमिका घेऊन, बाबासाहेबांचं नाव घेऊन जेव्हा आपल्या सर्वांसमोर उभा राहतो तेव्हा ही तुमच्या आमच्या सर्वांची जबाबदारी आहे की कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही परिस्थितीत आपण डॉक्टर प्रवीण पाटीलांना जिंकवणार म्हणजे जिंकवणार. आणि एक मुद्दा समजून घ्या, आपल्या विरोधात सगळे एकवटतील, रातोरात सगळे एक बसतात. आपल्याला पॉलिटिकल मॅच्युरिटी आणि आपल्याला पॉलिटिकल भान दाखवायला लागणार. आता सगळे खुश होतात की अपोजिशन मधनं पाच आहे, पाच रंगी लढाई आहे, चौरंगी लढाई आहे, तिरंगी लढाई आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की ही लोक एंडला बसतात आणि कोणाला चालवायचंय कोणाला नाही चालवायचं हे ठरवतात. या लोकांना आज आपण सांगून देऊ की जळगाव जामोदचं ठरले डॉक्टर प्रवीण पाटील चालणार म्हणजे चालणार.
आणि ही लोक सगळं करतील, यांच्या क्षमतेमध्ये असलेल्या आपल्याला पाडायला सगळ्या युक्त्या वापरतील. जी लोक तुम्हाला कधीच 5 वर्षात दिसली नाही, जे इकडच्या प्रस्थापित पाटलाच्या वाड्यावरती पडून असतात, ती लोक तुम्हाला तुमच्या पाड्यांमध्ये, मोहल्ल्यांमध्ये, तांड्यांमध्ये, वस्त्यांमध्ये बरोबर निवडणुकीच्या आधी दिसतील. आणि काय करत येतील? दोन गोष्टी करतील ते. पहिले एक तर आपल्यासाठी काहीतरी घेऊन येतील. काय घेऊन येतील? पाकीट. अजून काहीतरी घेऊन येतील. काय घेऊन येतील? बाटली. अजून काहीतरी घेऊन येतील. काळ्या पिशवीत घेऊन येतात बघा, काळी पिशवी आपली संडेची काळी पिशवी, तुम्हाला बरोबर माहिती. तर आता आहे जेव्हा लोक येतील तेव्हा तुम्हाला जे घ्यायचं ते कुशाल घ्या. त्यांनी तुम्हाला इतके वर्ष लुटले, इलेक्शन आले, तुम्ही बिंदास लुटा आले. पण लुटल्यानंतर हे तुमच्याशी बेईमानी करतात, तुम्ही त्यांच्याशी कोणताही इमान दाखवू नका. पोटभर लुटा साल्यांना, पोटभर लुटा साल्यांना, पण मत कोणाला देणार? मत कोणाला देणार? आणि दुसऱ्या बाजूला ही लोक येतात तेव्हा आपल्याकडे अपप्रचार चालू करतात, मोठ्या प्रमाणात अपप्रचार चालू करतात की वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे, वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे. आता आपल्या ह्या सर्वांना ताकदीने सांगायचंय की तुम्ही आम्हाला तुमच्या ताटात काही दिलं नाही म्हणून आम्ही स्वतःचं ताट काय स्वतःची खानावळ मांडून उभी राहिलो. आता तुम्ही आम्हाला बी टीम म्हणा, सी टीम म्हणा, डी टीम म्हणा, आम्हाला घंटा फरक पडत नाही. आम्ही बाबासाहेबांच्या शब्दावरती, आम्ही बाळासाहेबांच्या शब्दांवरती आणि बाबासाहेबांच्या शब्दावरती चालणारी लोक, बाबासाहेबांच्या विचारांनी चालणारी लोक. तुम्ही कितीही काड्या करा, आम्हाला फरक पडणार नाही. आणि दुसऱ्या बाजूला आपण समजून घ्या की जी लोक आपल्याला बी टीम म्हणतात, कोण म्हणतात? उद्धव ठाकरे. गॅरंटी आहे विधानसभेनंतर ते भाजप बरोबर बसणार नाही. नाही. मागच्या वेळेस अजित पवार बनलेले वंचित बहुजन आघाडी बी टीम. सकाळी 6 वाजता, अर्ध महाराष्ट्र उठला पण नव्हता, सकाळी 6 वाजता जाऊन फडणवीसाबरोबर शपथ घेऊन टाकली. बरोबर की नाही? आता मी प्रचार करायला इकडे भुसावळ मतदारसंघात आलो आणि मग त्याच्यानंतर मुक्ताईनगरमध्ये गेलो. मुक्ताईनगरमध्ये खूप कॉमेडी गोष्ट दिसली मला. मुक्ताईनगरमध्ये माजी खासदार खडसे साहेब, त्यांची मुलगी आता खासदार झाली, ती भाजपकडनं खासदार झाली.
खडसे साहेब अर्धे राष्ट्रवादीत, अर्धे भाजपमध्ये, आणि त्यांची सून आता राष्ट्रवादीवरनं तुतारीवरनं उभी राहिली. तर तुम्ही बघा काय पद्धत चालू आहे. यांचे दोन नातेवाईक ह्या पक्षात, तीन नातेवाईक भाजपमध्ये, चुलता उठला तर भाजपमध्ये, रात्र झाली तर काँग्रेसमध्ये. यांचा दादा 6 वाजता शपथ घेतो, मग परत येतो आणि मग शेवटी भाजपमध्ये प्रवेशच करून टाकतो. आणि ह्या परिस्थितीत हे आपल्याला बी टीम म्हणतात. हे बघा, या प्रस्थापितांनी उड्या मारल्या तर ते बी टीम नाही होत, पण प्रस्थापितांविरुद्ध आपण उभे राहिलो तर आपण बी टीम होतो. तर ह्या जातीवादी आरोपाला तुम्ही बळी नका पडू. आणि दुसऱ्या बाजूला तुमच्या वस्तीमध्ये, तुमच्या तांड्यांमध्ये, तुमच्या पाड्यांमध्ये, तुमच्या विहारावर, तुमच्या समाज मंदिरामध्ये कोणी जर हा प्रचार करत आला, कोणी जर पाकिटमार हा प्रचार करायला आला, तर त्या हरामखोरांना पकडून तिकडच्या तिकडे ठोकून काढा. कारण आता ह्या भूतांना प्रेमाने समजवायची वेळ गेलेली आहे. त्यांनी सगळ्या मर्यादा ओलांडल्या आहेत. आता तुम्ही आमच्याकडे आलात तर ठोकल्याशिवाय परत नाही जाणार. आणि पोलीस प्रशासन असेल, समोरच्यांचे गाव गुंडे असतील, धारकरी असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, तुम्हाला कोणी विचारलं की तुम्ही का बरं ठोकलं, तर फक्त त्यांना माझं नाव सांगा. आणि म्हणून जाता जाता आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आपली निघणारी सीट आहे, कोणत्याही परिस्थितीत थोडं मागे पुढे नका बघू. आपल्याला कोणत्याही परिस्थितीत जळगाव जामोदमध्ये वंचितचा झेंडा फडकवायचा आहे म्हणजे फडकवायचा आहे. आणि येत्या काळामध्ये अपप्रचाराला बळी नका पडू. कोणाही कार्यकर्त्यांकडनं, पदाधिकाऱ्यांकडनं कोणतीही छोटीशी चूक झाली तर आपल्याच घरातलं पोरे म्हणून पदरात टाका आणि पुढे चला. आणि शेवटच्या तारखेपर्यंत बूथ कमिटी असतील, गाड्या असतील, समन्वय असेल, सगळ्या नियंत्रणाची नीट काळजी घ्या आणि येणारी सीट, येणारी लढाई कोणत्याही परिस्थितीत हारू नका. म्हणून जाता जाता आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो, जाता जाता एवढीच विनंती करतो की आपले होणारे आमदार आज आपल्यामध्ये आहेत, डॉक्टर प्रवीण पाटील यांचं चिन्ह गॅस सिलेंडर, याच्यावर जास्तीत जास्त मतांनी विजयी करा आणि यांना विजयी करा.
वंचित बहुजन आघाडीचा.
वंचित बहुजन आघाडीचा. सुजात आंबेडकर, तुम आगे बढ़ो! सुजात आंबेडकर, तुम आगे बढ़ो! डॉक्टर प्रवीण पाटील साहब, तुम आगे बढ़ो! डॉक्टर प्रवीण पाटील साहब, तुम आगे बढ़ो! वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.